पाण्याच्या प्रवाहाच्याच दिशेची वाट आहे आणि थोडीशी अशी जंगला जंगलामधून वाट आहे. आता मी चाललो आहे जंगला जंगलामधून. एका दिवसात दोन गड. साईडला ना एक छोटासा ना असा ट्रायंगल दिसेल, त्याला नेडे म्हणतात. नेडे म्हणजे साप ज्याची वाट बघत होतो आम्ही, तो क्षण आलेला आहे. तर आता आपण कलावंतीन ट्रेक पूर्ण केलेला आहे आणि आता आपण चाललोय प्रबळगडाकडे. इकडची पण आपल्याला काय वाट माहिती नाही आहे, पण मळलेल्या वाटेवरूनच आपल्याला जायचं आहे. सो बघूया, मी पण काय आपण बघितलेला नाही आहे, कसं आहे काय आहे यूट्यूबवरती, ते आपण बघूया. तर ह्या गडावरची वाट ही खूप सोपी आहे, म्हणजे अजूनपर्यंत तरी आपल्याला सोपीच दिसते, पण थोडीशी अशी जंगला जंगलामधून आहे. पण आपल्याला ती जास्त अशी शोधायला वगैरे लागणार नाही, कारण की वाट तर मळलेली आहे. दुसरे आजूबाजूने कुठल्या वाटा वगैरे इकडे तिकडे जात नाहीत. आणि तुम्हाला जागेजागेवरती असे बाण वगैरे दिलेले आहेत, त्या बाणाच्या साहाय्याने तुम्ही चुकू नाही शकत, ते आरामात तुम्ही क्लिअर करू शकता. अर्धी चढाईकडून आपण पायथ्याशी पोचलो आहे. हा बघा प्रबळगडाचा पायथा, म्हणजे अजून वरती आहे, पण मला तर वाटतं आपण पोचलो. एका दिवसात दोन गड, मजाच वेगळी आहे. हा पूर्ण ट्रेक जो खालून चालू होतो एक अर्ध्या तासाचा, तो पूर्ण जंगल ट्रेक आहे. त्यानंतर आता उभा ट्रेक चालू होतो असा वरती जायला. सुंदर रस्ता आणि त्या रस्त्याने आम्ही ट्रेक करतोय, धाडधूड धाडधूड, सगळे शॉर्टकट मारत. हे बघा शॉर्टकट आमचे. पूर्ण ट्रेक करून वरती आलेलो आहे. अजून गड पुढच्या साईडला राहिलेले आहेत, म्हणजे राजवाडे वगैरे पुढच्या साईडला राहिले आहेत, त्या साईडला चाललो आहे. वाट म्हणाल तर वाट थोडीशी अवघड आहे, म्हणजे बिगिनर्ससाठी, जे बिगिनर्स ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी वाट थोडीशी अवघड आहे, कारण की वाट ही आहे म्हणजे आज तर पाऊस तर नव्हताच, पण पाण्याच्या प्रवाहाच्याच दिशेची वाट आहे आणि थोडीशी अशी जंगला जंगलामधून वाट आहे. आता मी चाललो आहे जंगला जंगलामधूनच, पण मस्त आहे. असा जर तुम्ही हा दुर्ग बघाल तर थोडाफार असा मीडियम रेंजमधला हा दुर्ग आहे. तर म्हणजे ते ह्यामध्ये तुम्हाला सगळंच बघायला भेटेल. तुम्हाला जर एकदम जंगलामधून ट्रेक करायचे असेल, 100% तुम्हाला हा ट्रेक इथे मी तुम्हाला रेकमेंडेड करतो की तुम्ही हा ट्रेक करा. आणि एवढं सोपं आहे की ह्याच्यामध्ये दोन गड तुमचे इझिली एका दिवसामध्ये होऊ शकतात. सकाळी लवकर आलात तर कलावंती होऊ शकतो, पण माझं मत आहे की पहिल्यांदा तुम्ही कलावंती करा, त्यानंतर तुम्ही हा गड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता आम्ही पण तसंच केलेलं आहे, सेम ॲज it is, की पहिल्यांदा कलावंतीन गड केला, त्यानंतर आम्ही इकडे आलेलो आहे.
पण खूप मस्त वाटतंय, कारण की तुम्हाला म्हणजे दोन्ही साईडून तुम्ही हे करू शकता. कारण की कसं आहे की जो दगडाचा रस्ता आहे तो पण त्या वाटे पण आपण येऊ शकतो. आणि दुसरा म्हणजे एक आहे थोडासा असा अवघड रस्ता आहे, त्या वाटून तर तुम्ही येऊ शकता. पण बिगनर्स लोकांसाठी मी आवर्जून सांगतो की शक्यतो एक्सपिरियन्स घ्या आणि मग हा गडका चढायला या. कोणाला एवढीच आवड असेल अंधारबन ट्रेक करायला थोडंसं घाबरत असाल तर त्यांच्यासाठी welcome आहे. सेम अंधारबनसारखा मस्त दाट जंगलेतून एक नंबर भारी वाटतंय. सह्याद्री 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 सगळे ग्रीनरीच आहे, खूप भारी वाटतं, खूप मस्त. आजूबाजूला तुम्ही जर ऐकाल तर वन्य प्राण्यांचे आवाज येत आहेत, जे तुम्ही अनुभवले असाल इकडे तिकडे टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये, तुम्ही सोशल मीडियावरती जे अनुभवले असाल तेच आवाज तुम्हाला शांततेने जर ऐकाल तर ते आवाज तुम्हाला ऐकायला भेटतील. खूप भारी वाटतं, खूप मस्त, एक नंबर. वाट पण तुम्ही बघू शकता, वाट पण मळलेलीच आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. इकडे तिकडे तर आपले हे बाण वगैरे असे मारलेलेच आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. सर थोडंसं आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्याला काही राजवाड्याचे अवशेष सापडतात, हे बघायला मिळतात. हा एक राजवाडा इथे एक झाला, त्यानंतर तिथे एक राजवाडा आहे. पण हे कसं जास्त कोण इथे लक्ष न दिल्याने हे असंच ह्याच परिस्थितीमध्ये आहे. कारण की आजूबाजूला तुम्ही बघाल तर संपूर्ण हे असं दाट जंगल आहे. इथे पण राजवाडा दिसतोय, म्हणजे सलग हे 3 राजवाडे आहेत, म्हणजे राण्यांचे वगैरे असू शकतात. तर ह्यावरती काय एवढी प्रॉपर माहिती वगैरे काय दिलेली नाही आहे. मग ते पूर्ण जंगलच आहे त्याच्यावरती, त्यामुळे याची म्हणजे पडलेल्या अवस्थेमध्ये हा त्याचा एंट्रन्स आहे राजवाड्याचा. त्यानंतर एक अशी वाट एक खाली जाते, त्या वाटेला आपण बघूया काय आहे, कारण की इकडे आपल्याला इन्स्ट्रक्शन वगैरे काय दिलेली नाही आहे. पण इकडे अशी थोडी वळलेली वाट आहे, तर त्या वाटेने बघूया तरी आपण आपल्याला काय दिसतंय का पुढे. मला वाटतं आपल्याला झेंड्याकडे जायचं आहे, त्या ह्याच्यावरती म्हणजे जो सूचना फलक आहे त्या सूचना फलकावरती जसं लिहिलं आहे, मला वाटतं ह्याच साईडला असेल झेंडा. पण खूप भारी वाटतंय, मस्त पूर्ण जंगल ट्रेक आहे. हा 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 हा, खतरनाक, एक नंबर.
पूर्ण दाट जंगल आहे. पण वाड्यांचे अवशेष बघितल्याच्या नंतर आपल्याला इथे गणपती मंदिर दिसतं. त्यानंतर इकडे ह्यावरती इन्स्ट्रक्शन लिहिले आहे, काळा बुरुज दरवाजा, बोरीची सोंड तलाव, गणेश मंदिर. हा इथे गणेश मंदिर आहे. त्यानंतर सहदेव सावंत यांची काय बोलतात त्याला, समाधी, ती ह्या साईडला दिसते. ही वाट थोडी म्हणजे मळकटलेली नाही आहे, त्या साईडला आपण न जाणे हेच टाळावं. आपण ह्या साईडला जाऊ बुरुज बघायला. ती वाट पुढे पुढे आल्याच्या नंतर परत आपल्याला इन्स्ट्रक्शन दिसतं की हा रूट आहे जो आपला जो मंदिराकडे जातो, 600 मीटर जो आहे, आणि हा बुरुज म्हणजे दरवाजाकडे जो आहे 1.400 किलोमीटर, म्हणजे 1-1.5 किलोमीटर असेल. तर आपल्याला ह्या साईडून जायचं आहे. आपण बुरुजाकडे जाऊया, जो की दरवाजा आहे त्या साईडला, त्या साईडून बघू. बाई फुल सगळे साईडून पूर्ण जंगल आहे पूर्ण. आणि हे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल तर हे मशरूम नाही आहे, ही रानची फुलं आहेत. नाही तर मशरूम म्हणून खायला घरी घेऊन जाल आणि काहीतरी प्रॉब्लेम होईल. रानामध्ये ज्यांना माहिती असतील त्यांनीच त्या फळांचा किंवा फुलांचा वापर करावा असे मी सांगतो. आपण या दिशेने जे आलेलो आहेत बुरुजाकडे जायला, इकडे आपल्याला एक शिवकालीन टाकी लागते, पाण्याचं टाकं. त्यानंतर त्या साईडला बुरुज आहे, झेंडा आहे, तिकडे आपण जाणार आहोत. त्या साईडला जाऊया आपण. साप ज्याची वाट बघत होतो आम्ही तो क्षण आलेला आहे. आणि हा कसला भारी वाटतोय नजारा, एक नंबर, फुल खतरनाक. भाई साहब मला हेच बघायचं होतं. फुल फायनली हे कोणाच्या नशिबात नसतं, आमच्या नशिबात सह्याद्रीने हे सर्व दिलेलं आहे. फुल खतरनाक. आपण पोचलोय वरती. या साईडला तुम्ही बघाल इर्शालगड दिसतोय आपल्याला, आणि त्या साईडला ना एक छोटासा ना असा ट्रायंगल दिसेल, त्याला नेडे म्हणतात. नेडे म्हणजे आता जे म्हणजे प्रकृतीनेच तयार केलेलं आहे, जो असा ट्रायंगल आकारामध्ये असतो आणि चारी साईडवर असे दगडाने हे केलं आणि मधून असा हे असतं. तर ह्या साईडला तुम्ही जर बघाल तर दिसेल. आता काय धुकं वगैरे लागलं त्यामुळे दिसणार नाही. ह्या साईडला आपला कलावंतीन राहिला, त्या साईडला आहे जो कलावंतीन. तर खूप भारी वाटतंय. आज आपण एकाच ह्याच्यामध्ये दोन ट्रेक पूर्ण केले. पहिल्यांदा कलावंतीन केला, खूप मजा आली. त्यानंतर आपण प्रबळगड केला, त्यात पण खूप भारी वाटलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमची माहिती तुमच्यापर्यंत कशी पोचते हे कमेंट करून नक्की सांगा. जय भवानी, जय शिवराय.